लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता आता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपासाठी रुपये 2984 कोटी निधी मंजूर केला आहे आणि या संदर्भातील अधिकृत GR देखील निर्गमित करण्यात आला आहे. पण या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, हप्ता वितरण कधी आणि कसं होणार आहे याची संपूर्ण माहिती या GRमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण GR आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा दिनांक 30 July 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधीदरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा रुपये 1500 इतकी रक्कम देण्यात येते. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी रुपये 2829 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये 2984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान असणार आहे. ज्या महिलांना जून महिन्याचा रुपये 1500चा हप्ता मिळाला होता त्यांच्यासाठी जुलै महिन्याचा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मात्र सुमारे 26 लाख महिलांचा हप्ता जून महिन्यात तात्पुरता स्थगित करण्यात आला होता. शासन स्तरावर त्या प्रकरणाचा आढावा घेतला जात आहे. या महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळणार की नाही हे सध्या तरी स्पष्ट नाही. जुलै महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यावर पडतो का हे लक्षात घेतल्यावरच त्यांची पात्रता स्थिती स्पष्ट होईल. धन्यवाद.